शेतकरी मित्रांनो नमस्कार. टोमॅटो शेतीला अनेक विभागामध्ये सुरुवात झालेली आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे आणि असा अवकाळी पाऊस पडल्यामुळे मरकूज, मुळकूज, झाडांची रोपांची मर होणे, व्हायरसच्या समस्या किंवा जे काही खालील पाणी आहे ती खालील पाणी मातीच्या संपर्कात येऊन करप्याला सुरुवात, अशा समस्या वाढत आहे. मित्रांनो, त्यासाठी जे काही आपलं योग्य नियोजन असणं सुरुवातीच्या काळामध्ये गरजेचं आहे, ते फार महत्त्वाचं आहे. जर आपलं प्री मॅनेजमेंट, प्री प्लॅनिंग जर चांगलं असेल तर निश्चित स्वरूपामध्ये आपल्या टोमॅटो शेती ही शेवटपर्यंत चांगली उत्पादन देते. बाजारभाव ही गोष्ट आपल्या हातामध्ये नाही, मात्र चांगले पिकवणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच चांगलं मार्गदर्शन घ्या, जेणेकरून टोमॅटो शेतीमध्ये अडचणी येणार नाही. जे काय आपला पहिला विषय होता की मरकूज, मुळकूज या गोष्टी आपल्याला जास्त फेस करायला लागत आहेत. जी काय पहिली आळवणी आहे त्या पहिल्या आळवणीमध्ये आपण बऱ्याचशे शेतकरी 19-19, 20-20 किंवा इतर जे काही न्यूट्रिएंट आहे 12-61, 14-48 त्याचा वापर करत असतात. लक्षात घ्या, पहिल्या ड्रिचिंगमध्ये कुठल्याही स्वरूपाचा तुम्हाला न्यूट्रिशनचा वापर करायचा नाही आहे. तिथे एक चांगलं बुरशीनाशक, चांगले कीटकनाशक, ह्युमिक ॲसिड आणि IBA मुळ्याची चांगली वाढवण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही रोको, अँट्राकॉल, रोको, बायोस्टीन याचा वापर करू शकता. त्याच्यानंतरून ज्या ठिकाणी मरीच्या समस्या ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे की आपल्या मागच्या वर्षी मरीच्या समस्या जास्त आल्या तर तिथे रेडोमिल गोल्डचा देखील वापर करू शकता. झॅलोराचा वापर तुम्ही ड्रिचिंगद्वारे करू शकता. कीटकनाशकामध्ये स्लेअर प्रो, ॲक्टा, डेसिस 100 याचा देखील तुम्ही पहिल्या ड्रिचिंगमध्ये वापर करू शकता. यामधील कुठलंही कीटकनाशक घ्या, एक बुरशीनाशक आणि ह्युमिक आणि IBAचा वापर करा. जी काय पुढील ड्रिचिंग आहे झाडाला एक सशक्त चांगल्या स्वरूपामध्ये ब्रांचेस काढण्यासाठी, कारण प्रायमरी ब्रांचेसवरतीच आपलं टोमॅटोचं उत्पादन हे अवलंबून असतं. जे काय सुरुवातीच्या ज्या ब्रांचेस आहेत त्या जर आपल्याला चांगल्या जर भेटल्या तर आपलं उत्पादन हे निश्चितपणे वाढतं. जमिनीलगत असलेले फुटवे जेवढे आपल्याला चांगले भेटतील सुरुवातीच्या काळात तेवढं आपल्याला उत्पादन चांगलं भेटेल. त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यामुळे दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये साधारणपणे दुसरी ड्रिचिंग ही तुम्हाला 6व्या 7व्या दिवशी करायची आहे. जी काही पहिली ड्रिचिंग आहे ती तिसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. दुसऱ्या ड्रिचिंगला तुम्ही रेडोमिल गोल्ड जर घेतलेला असेल पहिल्या ड्रिचिंगमध्ये तर तिथं रेडोमिल गोल्ड किंवा इतर बुरशीनाशकांचा वापर करायचा नाही. तिथे तुम्हाला 14-48 200 लिटर पाण्यासाठी 200 मिली व त्यामध्ये इसाबियन 500, इसाबियनच्या ऐवजी तुम्ही दुसरे पोषक देखील वापरू शकता, ज्यामध्ये amino acid, humic acid, fulvic acid असे मिक्स कॉम्बिनेशन मार्केटमध्ये जे भेटतात त्याचा देखील वापर करू शकता. प्लांटेशन केल्यानंतर अनेक वेळा अशा समस्या येतात की काही झाडांची आपल्याला ग्रोथ चांगली भेटते, काही झाडांची आपल्याला जी काय वाढ ब्रांचेस चांगल्या भेटत आहे. मात्र काही झाडे ही मागे राहून जात आहे, त्याला फुटवे नाही होती, नुसती हाईट होती. अशा ठिकाणी आपल्याला जीवाणूंचा वापर करणं गरजेचं असतं. तिथे मग तुम्ही ताक 2 लिटर, मायक्रोरायझा 100 ग्रॅम, PSB 500, KMB तुमचा तुम्ही वापर करू शकता. किंवा जर तुम्हाला बुरशीनाशक जर द्यायची आहे, ट्रायकोडर्मा, सुडोमोनस किंवा बॅसिलस वगैरे याचा जर वापर करायचा असेल तर तुम्ही देखील त्याचा वापर करू शकता. त्यामध्ये तुम्हाला गूळ आणि ताक याचा वापर करायचाच आहे. त्याच्यानंतर गूळ आणि ताक आपण ॲक्टिवेटर म्हणून वापरतोय, दुसरी काही मदत करत नाही. त्याचं फूड म्हणून एक स्वरूपामध्ये मदत करते, पण बाकीची कुठलीही मदत तिथे बॅक्टेरियांच्या याच्यामध्ये जे काही ताक आणि गूळ वापरतो त्याचा होत नाही. पुढील जी ड्रिचिंग आहे तिसरी, ती 13-0-45 किंवा 12-61ची परत तुम्हाला करायची आहे किंवा 13-40-13ची देखील तुम्ही करू शकता. जमिनीच्या प्रकारानुसार ड्रिचिंगचं मटेरियल जे काय आपण वापरतो ते बदलतं, समस्यानुसार देखील मटेरियल बदलत असतं. टोमॅटो पिकामध्ये जर काही समस्या आलेली, झाड व्यवस्थित ग्रोथवरती जात नाही किंवा छोटं झाड आहे त्यालाच लगेच फुलकळी लागून आलेली, त्याच्यानुसार देखील झाडामध्ये जे काही ग्रोथ आहे, जे ग्रोथ जे आपण देतोय ड्रिचिंगद्वारे ते मटेरियल चेंज होऊ शकतं. त्याच्यामुळे जी काय पुढची ड्रिचिंग आहे तुमची ती 13-40-13 मॅग्नेशियम सल्फेट, चांगल्या कंपनीचे फुलविक ॲसिड घ्या त्याच्यामध्ये. ह्या ज्या काही ड्रिचिंगा सांगितल्या तुम्ही 3 ड्रिचिंग करा, 4 ड्रिचिंग करा, मात्र ज्या ड्रिचिंग करायच्या आपल्याला त्या 12 दिवसापर्यंत सर्व ड्रिचिंगा ह्या पूर्णपणे सॉल्व्ह झाल्या पाहिजे. जी 12व्या दिवसाची एक ड्रिचिंग आहे, mix micronutrient remedy Milanz mingled ready जे काय मार्केटमध्ये भेटत असतं ते तुम्हाला 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी अमोनियम मॉलॅबडेनम 100 ग्रॅम व चांगल्या कंपनीचे आर्थोसॅलिसिलिक ॲसिड जे की मार्केटमध्ये फार्मसील, काजू, सिलिक्झॉल, आर्थोसिल बरेचसे कंपन्यांचे वेगवेगळ्या नावाने भेटत असते, पण आर्थोसॅलिसिलिक ॲसिड 2% जे जे येत असतं त्याचा वापर करायचा आहे तुम्हाला. ही जी काय ड्रिचिंग आहे ती 12व्या दिवशी करा. जे काही सर्व काही ड्रिचिंग आहेत तुम्हाला 4 ड्रिचिंग आम्ही सांगितल्या त्या योग्य वेळेस करा, जेणेकरून सुरुवातीच्या काळामध्ये झाडाची एक सशक्त आणि चांगली ग्रोथ बनेल. मित्रांनो, टोमॅटो शेतीमध्ये पुन्हा एकदा सांगतो, समस्या आहेत, पण योग्य फेस जर करायचा असेल तर योग्य शेड्यूल, योग्य मॅनेजमेंट आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडून तुम्ही आजच मार्गदर्शन घ्या. आपण ऑनलाईन देखील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय. टोमॅटो शेतीमध्ये येणाऱ्या अडचणी देखील जास्त आहे, पण त्याला कसं फेस करायचं, कसं सामोरे जायचं हे ज्याची माहिती तुम्हाला जर योग्य वेळ जर भेटली तर ती समस्या आपण निश्चितपणे नियंत्रणात ठेवू शकतो. त्याच्यामुळे आजच शेड्यूल घ्या. आत्ता घेतोय मी निरोप, कृष्णा मधुकर आवारे. मित्रांनो, येणाऱ्या भविष्यामध्ये जो काही टोमॅटोचा सीझन आहे त्या सीझनसाठी तुम्हा सर्व शेतकरी मित्रांना मनापासून चांगला तो सीझन जावो हीच एक प्रार्थना करतो. जो काही टोमॅटो सीझन आहे मित्रांनो, जो काही टोमॅटो सीझन आहे तो ह्या वर्षीचा सीझन सर्व शेतकरी मित्रांना चांगला जावो हीच एक मी प्रार्थना करतो. आणि आत्ता मी घेतोय निरोप. चला तर मग, धन्यवाद.